त्याच्यात प्रतिक्रिया द्यायला पाहिजे. देतो म्हणे मी, त्यांनी दिली.
करताय थोडं.
ते कृत्रिम होते ते सगळं.
भाऊ, जे जी एस टीचे असिस्टंट कमिशनर आहे राजपूत, ते असा आरोप करताय की जे भोपळे आहे उपायुक्त साहेब. सर, व्यापाऱ्यावर जे ए सी बीची ट्रॅप झालं आहे आणि जे जी एस टी कार्यालयात जो सगळा आता प्रकार सुरू आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार?
कुठल्याही कार्यालयात सतत काही ना काही घडामोडी घडतच असतात, पण याचा अर्थ असा नाही की शासकीय अधिकाऱ्यांनी आपली धुनी सरळ घाटावर नेऊन धु धुवावीत. त्याच्याकरता शासनामध्ये प्रत्येकजण हा नियमांनी बांधलेला आहे, त्याच्याकरता प्रोसिजर्स ठरलेल्या आहेत. जर कुणाला काही कुणाबद्दल, कुणाच्या कार्यपद्धतीबद्दल, कामाबद्दल जर आक्षेप असेल तर त्याने रीतसर मार्गाने वरिष्ठांकडे दाद मागावी. याच्यापेक्षा जास्त तर कोणी काही करू शकत नाही आणि केलं पण नाही पाहिजे.
नाही, परंतु अशा प्रकारे सार्वजनिकरित्या हा प्रकार सुरू आहे, तर जे शासकीय कार्यालयीन जे नियम आहे त्याची कुठेतरी पायमल्ली होत आहे, या संदर्भात आपण वरिष्ठांना काही कळवले आहे का?
हे बघा, जर कुणी शासनाविषयी काही खोट्या नाट्या बातम्या प्रसारमाध्यमांकडे देत असेल तर ते Maharashtra नागरी सेवा अधिनियम वर्तणूक याच्या अंतर्गत ते चूक आहे आणि त्या अंतर्गत कारवाई होईलच. आणि असं जर निदर्शनास आलेलं आहे आमच्या आणि त्याबद्दल जी काही कारवाई करायची आहे ती सुरू आहे, इन the pipeline.